आमदार काशिनाथ दातेंशी तुमचं पटत नाही किंवा अ, काही तुमच्यामध्ये कला आहे म्हणून तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश करतात?
नाही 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 मुळामध्ये काय आहे की काशिनाथ दाते सर हा काय फार मोठा विषय नाही आहे. काशिनाथ दाते सर हे ज्यावेळेस निवडणुकीला त्यांना तिकीट दिलं त्यावेळेस अजितदादा पवार साहेब आणि सुजयदादा विखे पाटील यांनी मला सांगितलं की आपल्याला ह्यांचा पाडाव करायचा आहे.
हं, हं. हं, हं.
दाते सरांचं स्वतःचं केडर तालुक्यामध्ये शून्य आहे, एकही सरपंच त्यांच्याबरोबर नाही, त्यांची स्वतःची ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात नाही.
हं, हं. हं, हं. बरं.
मी आज पंचवीस सरपंचासहित प्रवेश करतोय, समजून घ्या.
हो, ओके.
आजही जर तुम्ही मताची आकडेवारी काढली ती तर मी आता बदलू शकत नाही ना, तर ती जर आकडेवारी काढली तर ते त्यांच्या स्वतःच्या गावात शंभर मतांनीसुद्धा पुढं नसतील.
हं, हं, हं. हं, हं.
माझ्या गावाने त्यांना बाराशेचे पंधराशेचा नुसता लीड दिला आहे, मतं सत्तावीसशेपेक्षा जास्त दिले. ते एका गावावर माझ्या गावावर निवडून आले. तर त्यांनी निवडून आल्या आल्या पहिलं काम काय केलं तर जे ते आमदार नसताना जी कामं मी मंजूर केली ती रोजगार हमीची, ती पहिली रद्द करून टाकली.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. बरं.
असं रद्द करणारा मी लोकप्रतिनिधी अजून जगात पाहिलाच नाही. म्हणजे हे असं उदाहरण तुम्हाला राज्यातही मिळायचं नाही की कामं मंजूर केलेली ती नवीन लोकप्रतिनिधी येतोय आणि तो सांगतो की ही रद्द करा, आणि तसं त्यांचं लेखी पत्र आहे, ते लेखी पत्र माझ्याकडे आत्ताही आहे, त्याच्यावर मिनिस्टरची सही आहे की हे र-, कामं रद्द करण्यात यावी.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
मग जर आम्ही सहा सहा कोटींचे कामं मंजूर करून आणतो आणि तुम्ही ती आमच्याच आशीर्वादाने आमदार होत आहेत आणि तुम्ही ती जर रद्द करतायत तर थोडीशी आपल्या मनाला काहीतरी वाटायला पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं.